आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
बेले तालुका karveer येथील राजकारणात सक्रिय असणारे विविध संस्थेचे चेअरमन संस्थापक विजय पाटील यांचे चिरंजीव कुमार प्रणव पाटील यांच्या व वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदान हे श्रेष्ठ दान असे सामाजिक कार्य प्रणवच्या वाढदिवसानिमित्त पार पडले. यावेळी आमदार ऋतुराज पाटील, KDC बँकेचे संचालक AY Patil, गोकुळचे माजी चेअरमन विद्यमान संचालक विश्वास नारायण पाटील, विविध संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील आदी विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रमंडळींनी प्रणव पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. RK news प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.